त्या टोपल्यामध्ये स्वच्छ अशी ढवळून ढवळून मका धुवायची आणि धुतल्याच्या नंतर चोवीस तास भिजू घालायची. टोपलं पलीकडे ठेवलेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो नंतर मका भिजू घातलेलं. ठीक आहे, ते बोंद्र दे ऋतिक. जी मका चोवीस तास पाण्यामध्ये भिजली ती मका काढायची, पुन्हा एकदा स्वच्छ धुवायची टोपल्यामध्ये. आणि असं जे पोत्याचं बोंद्रं असते, पोतडं असते बोंद्रं, ह्या बोंद्र्यामध्ये अशी टाकायची आणि याच्यामध्ये मटकी जशी आपण मोड येण्यासाठी वर लटकीत होत का, त्या स्वरूपामध्ये अशी लटकून ठेवायची. किती वेळ? एक दिवस ते दीड दिवसापर्यंत. तुम्ही हिवाळ्यामध्ये जर असेल तर दोन दिवस ठेवावं लागेल. एक ते दीड दिवस त्याच्यामध्ये ठेवायची आणि ती मग त्याला येतात मोड. ती मोड आलेली मटकी अशा स्वरूपामध्ये तिला पूर्ण ह्या ठिकाणी बघा असे मक्काला मोड येतात, खाली मुळी येते आणि वरी एक शेंडा येतो. ती आलेली तिसऱ्या दिवशी किंवा फार फार तर चौथ्या दिवशी ती मका टाकायची ट्रेमध्ये. हे असे ट्रे भेटतात, ह्या ट्रेमध्ये मका टाकली आपण. ह्या ट्रेमध्ये टाकलेली जी मका आहे ही मका इथं चौथ्या दिवशी आली. आलं का लक्षात तुमच्या? म्हणजे तीन दिवस तिकडे येतं, तिसरे तिसरे किंवा चौथ्या दिवशी ट्रेमध्ये आल्यावर एका ट्रेमध्ये अर्धा किलो. माझ्याकडे जर समजा दहा जनावर येतं तर तुम्ही दोन ते तीन ट्रे जरी लावले तरी चालतील. म्हणजे किलो ते दीड किलो मका जरी रोज भिजू घातली तरी बस झाली. एका ट्रेमध्ये अर्धा किलो मका बसली पाहिजे. अशी पसरून टाकायची. मग ह्याच्यावरती तुम्हाला सलग अजून इथून पुढं सात दिवस पाणी मारायचे. सात दिवस दर दीड ते दोन तासाला पाणी मारायचं. कसं? पूर्ण पाण्यानं मका भिजली पाहिजे आणि त्याच्यातून ह्या ट्रेच्या खालून छिद्र असतात, त्या छिद्रामधून पाणी खाली निचरून गेलं पाहिजे. याच्यात माती किंवा खताचा अजिबात संपर्क नाहीये. ट्रे कसा असतो तर हवाला ट्रे असतो. ह्या ट्रेमध्ये इथं असतात छिद्राच्या लाईन, वरी आगाव पडलेलं किंवा एक्स्ट्रा पडलेलं पाणी सगळं निचरून जाते, त्याच्यामुळे बुरशी वगैरे येत नाही. मग ही झाला चौथा दिवस मक्याचा इथला. पाचव्या दिवशी तुम्हाला मक्का अशी पाहायला भेटते मित्रांनो. मक्यामधून काय होतंय, हे सगळे कोंब बाहेर आलेले असतात. हे बघा, एवढा होतो वरती हे आणि खाली मुळ्या पसरलेल्या असतात. हे अशा स्वरूपामध्ये ह्या ट्रेमध्ये तुम्हाला स्पष्ट दिसायले. दर दीड ते दोन तासाला पाणी मारायचं. तुम्हाला जर समजा पाणी मारायला वेळ नाही, घरी कोणी नाही, काही नाही, तुम्ही ऑटोमॅटिक स्प्रिंकलर बसवायचे. ह्या ठिकाणी स्प्रिंकलर असतात, लाईटला एक कनेक्शन असतं, पलीकडे पाण्याची टाकी, मोटर असते, टायमर बसवलेला असतो. लाईट येते दर दोन तासाला ऑटोमॅटिक मोटर लागते दोन मिनिटासाठी. ह्या स्प्रिंकलरमधून याच्यावर पाण्याचा स्प्रे होतो आणि स्प्रे झाल्याच्या नंतर आगावचं पाणी पडून जातं. असं तुम्हाला इथं फक्त ट्रे आणून ठेवायचा आणि तयार झालेला ट्रे घेऊन शेळ्याला खाऊ घालायचा. शेळ्या खातात, कोंबड्या पण खातात. पण मला जर एवढा खर्च करायची गरज म्हणजे आपल्याकडे पैसा नाही, सर्वसामान्य लोकांनी याच्या नादी लागू नका जर पैसा नसेल तर. हे बांबूचा असा एक रॅक तयार करायचा, दोन किंवा तीनचा.
रॅक तयार करणं तुम्हाला काय अवघड नाही, फक्त ट्रे ठेवता आला पाहिजे. आणि हे ट्रे मार्केटमध्ये उपलब्ध होतात. तुम्हाला जर दुसरीकडे भेटले चांगली गोष्ट, नाही भेटले तर मला सांगा, मी तुम्हाला उपलब्ध करून देतो. मी आताच दोनशे ट्रे घरी आणून ठेवलेत, आता सगळ्या महाराष्ट्रामध्ये मला पाठवायचे, ते डिस्ट्रीब्यूट करायचे. तर आपलं काम ना नफा ना तोट्यावरती असतं. कंपनीतून जेवढ्याला ट्रे भेटला तेवढ्यालाच तुम्हाला भेटेल. मी आगावचा एकही रुपया घेत नाही, कारण म मी पैशाच्या मागे नाही, मला पैशाची हाव नाही आहे. तुमच्याकडून घेतलेला रुपयाचा मोबदला तुम्हाला योग्य मिळवून देणं हा माझा उद्देश आहे. चौथ्या दिवशी अशा स्वरूपात मक्का. मग पाचवा दिवस, हे झाला चौथा दिवस. ह्या ठिकाणी बघा पाचव्या दिवसाची मका, थोडं लांबूनच घे, जास्त स्वरूपात म पानवरती आली तर आणि वाढली. सा पाचवा दिवस इथं पण आहे बघा चांगल्या स्वरूपामध्ये. मग सहावा दिवस, हे झाला पाचवा. सहावा दिवस कसा, ह्या ठिकाणी बघा, हे सहावा दिवस, इथं तुम्हाला खाली मुळांची लादी झालेली पाहायला भेटते पाचव्या सहाव्या दिवसापासून. हे पूर्ण हे होतंय, गच्च भरतंय आणि खाली मुळांची पार अशी लादी तयार होते गादीसारखी. हे सहाव्या दिवसापासून. सातवा दिवस अजून थोडा मोठा, या ठिकाणी बघू शकता. सातवा आठवा दिवस म्हणजे पूर्ण गच्च लादी. हे सातव्या आठव्या दिवशी जर तुम्ही बघितलं तर बघा, हे तुम्हाला म्हणजे अशी हे निष्ठून सुद्धा पडणार नाही इतक्या स्वरूपामध्ये ही लादी पाहायला भेटते. एका हातानं वरती धरलं, कारण हे जा मुळांचं घट्ट जाळं, मटकी जे आपण मोड आलेले अन्नद्रव्य खातो याच्यात किती सत्व असते तुम्हाला माहिती आहे, आगाव सांगायची गरज नाहीये. मोड आलेले अन्नद्रव्य गुगल करा कोणत्याही गोष्टीमध्ये. बरं, याच्यात काही जण म्हणतात बुरशी येते, काय येते, अजिबात काहीच येत नाही. ट्रेमध्ये तुम्हाला बुरशी दिसायली का हो? काहीच नाही. फक्त तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे, पाण्याचा निचरा होणं गरजेचं आहे. ठीक आहे. मग अशा स्वरूपावरती हायड्रोपोनिक तयार करायचा. आता जास्तीत जास्त तुम्ही किती दिवसापर्यंत ठेवू शकता, एवढं होईपर्यंत, खालच्या ट्रेपासून एक फुटापर्यंत फक्त. मग एक एक फुटापर्यंत ज्यावेळेस होईल त्यावेळेस हा तुमचा बेड तुम्ही जो लादी तयार झाली हे तुमच्या जनावराला, शेळ्याला, कोंबड्याला, कोंबड्याला टाकते वेळेस फक्त कट करून टाका बारीक. शेळ्याला जर टाकायची तर शेळ्याला काहीच प्रॉब्लेम नाही. शेळ्या डायरेक्ट तुमच्या जशाला तशी असे फक्त इचकून ह्याच्यातले असे पीस सुट्टे करून असं थोडंसं मोकळं करायचं ह्याच्यातले हे, आणि हे मोकळे केलेले तुम्ही तुमच्या शेळ्याला खाऊ घालायचे. इकडं कोंबड्या आल्या आता, कोंबड्या खात्यात जरशा. ठीक आहे. अशा स्वरूपावरती हायड्रोपोनिक तयार करायचा. किती दिवसापर्यंत याच्यात ठेवायचं? दहा दिवसापर्यंत. भिजू घातलेल्या दिवसापासून दहाव्या दिवसापर्यंत. आणि दहा दिवसाचा हा खेळ, रोज नवे ट्रे आणि रोज इकडचे तयार झालेले ट्रे खायला जनावराला, रोज याच्यामध्ये नवे ट्रे टाकायचे आणि दहाव्या दिवसाचे तयार झालेले खायला. बघा एवढं सोपं हायड्रोपोनिक आहे, ज्याला वेळ नाही काही नाही त्यांनी असा सेटअप घ्या. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर ग्रुपवरती मी पाठवून देतो, जगदंबा हायड्रोपोनिक्स विशाल मानेचा संपर्क करा. आधी स्वतः डील करा.
केवढ्याला बसते केवढ्याला नाही, किंवा दुसऱ्याला बी फोन करून विचारा. आणि सगळ्या तुमचा सौदा होत आल्याच्या नंतर मग मला फोन लावा, तिथून तुमचे हजार ते दोन हजार रुपये कमी करून देतो, तेवढी जिम्मेदारी माझी. ट्रेनिंगला दिलेले हजार रुपये इथं तुमचे फिटले, आलं का लक्षात? तिथं शंभर टक्के तुमचा हजार रुपयाचा फायदा करून देईन, फक्त नावावरती आणि ओळखीवरती. कारण सतीश रणेर हा व्यक्ती तुम्हालाही माहिती आहे की लोकांच्या फायद्यासाठी सगळ्यात जास्त काम करतो. आलं का लक्षात? तर हा सेटअप आहे. आणि बांबूवरती ज्यावेळेस तुम्ही केलंय त्यावेळेस काहीच नाही, फक्त पाणी बकेटामध्ये घ्यायचं किंवा तुमच्याकडे स्प्रे पंप असतो, काही जणांकडे चार्जिंगचे फवारे आहेत, त्यानं जरी असा स्प्रे केला धरून तरी पाणी पुरतंय, किंवा हातानं जरी शिपडलं बकेटामधलं पाणी, डब्बा घेतला त्या डब्यानं जरी शिपडलं तरीही बस होते. याचं संरक्षण कसं करायचं, याचं याला संरक्षण किंवा अडचणी जर सांगायला गेलं, खडुळी खाऊ शकते. तुमची जी खडुळी असते किंवा सरडे असतात हे याला येऊन त्रास देऊ शकतात, उंदीर त्रास देऊ शकतात. तर म्हणजे संपर्कामध्ये जिथं तुम्ही तुमची रहदारी असते अशा ठिकाणी लावायचा. मुंग्या सगळ्या बाजूनं मुंग्या आतमध्ये वरी चढू नये याच्यासाठी बी एस सी पावडर जे असतं आपलं, किंवा मुंग्यांसाठी जे पावडर असतात ते पावडर साईडला चार चारी बाजूनं मारायचं, मुंगीवरती चढत नाही. आलं का लक्षात? एवढी सोपी पद्धत आहे. आता काही जण म्हणतात सर करणं गरजेचंच आहे का कसं, शेती आहे, शेतात भरपूर पाणी आहे माझ्या, मी मेथी घास, दसरथ घास, शेवरी, सुबाबूळ सगळे चारे लावू शकतो, मग नका करू, काही प्रॉब्लेम नाही. हे देणं गरजेचंच आहे अशातला भाग नाही, पण तुमच्याकडे हिरवा चारा उपलब्ध नाही, हिरव्या चाऱ्याच्या अडचणी आहेत आपल्याकडं, सर आमच्याकडे थोडासा सुका चारा जास्त आहे, मग त्यावेळेला हिरवा चाराचा पर्याय म्हणून तुम्ही वापरू शकता. ठीक आहे. तर मी काय करतो आता हायड्रोपोनिकवरती तुम्हाला लक्षात आलेल्या गोष्टी आहेत, हायड्रोपोनिकच्या काही शंका असल्या नोट डाऊन करून ठेवा, त्या कळवणार आहे.